नमस्कार, आज आमच्या YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण दिनांक 1 जुलैच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहणार आहोत. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवनवीन असेच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. आजच्या घटना, जन्म, मृत्यू. आजची महत्त्वाची घटना. 1 जुलै 1693 संभाजीराजांच्या मृत्यूनंतर मोगलाकडे गेलेला सिंहगड नवजी बलकवडे यांनी पुन्हा स्वराज्यात आणला. 1 जुलै 1874 पहिले व्यावसायिक टंकलेखनयंत्रची विक्री सुरू झाली. 1 जुलै 1881 जगातील पहिला टेलिफोन कॉल करण्यात आला. 1 जुलै 1903 पहिल्या टूर डी फ्रान्स सायकल रेसची सुरुवात झाली. 1 जुलै 1908 SOS हे आंतरराष्ट्रीय तात्काळ चिन्ह म्हणून स्वीकारण्यात आले. 1 जुलै 1909 क्रांतिकारक मदनलाल ढिंगरा यांनी कर्नल विल्यम कर्झन वायली यांची गोळ्या झाडून हत्या केली. 1 जुलै 1919 कैलासवासी बाबुराव ठाकूर यांनी तरुण भारत वृत्तपत्राची सुरुवात. 1 जुलै 1933 नाट्यमन्वंतरच्या आंधळ्यांची शाळा नाटकाचा पहिला प्रयोग झाला. 1 जुलै 1934 मानवी शरीराचे सर्वप्रथम छायाचित्र घेण्यात अमेरिकन डॉक्टरांना यश आले. 1 जुलै 1948 बाजारपेठेतील व्यापाऱ्यांचे नेतृत्व करणाऱ्या पुना मर्चंट्स चेंबर्स या संस्थेची स्थापना झाली. 1 जुलै 1948 कायदे आझम मोहम्मद अली जिना यांच्या हस्ते स्टेट बँक ऑफ पाकिस्तान या पाकिस्तानच्या मध्यवर्ती बँकेचे उद्घाटन केले. 1 जुलै 1949 त्रावणकोर आणि कोचीन ही संस्थाने एकत्र करून थिरुकोची संस्थान निर्माण झाले.
1 जुलै 1955 State Bank of India Act 1955 अन्वये बँक ऑफ इंडिया अस्तित्वात आले. याआधी बँकेचे नाव इम्पिरियल बँक असे होते. 1 जुलै 1960 रवांडा व बुरुंडी हे देश स्वतंत्र झाले. 1 जुलै 1961 महामहोपाध्याय दत्तो वामन पोतदार पुणे विद्यापीठाचे चौथे कुलगुरू म्हणून सूत्रे हाती घेतली. 1 जुलै 1962 सोमालिया व घाना हे देश स्वतंत्र झाले. 1 जुलै 1963 अमेरिकेतील पत्रव्यवहारामध्ये झीप कोड वापरण्याची सुरुवात करण्यात आली. 1 जुलै 1966 कॅनडामधील पहिल्या रंगीत टेलिव्हिजनचे प्रक्षेपण टोरांटो येथे सुरू झाले. 1 जुलै 1991 Soviet Russia, Albania, Bulgaria, Czechoslovakia, Hungary, Poland, Romania आणि पूर्व जर्मनी या कम्युनिस्ट राष्ट्रात अस्तित्वात असलेला वार्स करार संपुष्टात आला. 1 जुलै 1997 सर्वोत्कृष्ट वेटलिफ्टर्सच्या यादीत भारताची कंजुराणी देवी यांना स्थान मिळाले. 1 जुलै 2001 फेरारी संघाच्या मायकेल शुमाकरने जागतिक फॉर्म्युला वन मालिकेतील फ्रेंच ग्रां प्री शर्यत जिंकून फॉर्म्युला वन मालिकेतील 50वे विजेतेपद पटकावले. 1 जुलै 2002 आंतरराष्ट्रीय गुन्हे न्यायालयाची स्थापना झाली. 1 जुलै 2007 इंग्लंडमध्ये सर्व सार्वजनिक स्थानावर धूम्रपान करण्यास बंदी घालण्यात आली. 1 जुलै 2015 डिजिटल इंडिया या प्रकल्पाचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले. 1 जुलैचे महत्त्वाचे जन्म.
1 जुलै 1887 कविवर्य एकनाथ पांडुरंग रेंदाळकर यांचा जन्म. 1 जुलै 1882 भारतरत्न 1961ला मिळालेले आंतरराष्ट्रीय कीर्तीचे निष्णात डॉक्टर आणि शिल्पकार डॉक्टर बिधानचंद्र रॉय यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 1 जुलै 1962. 1 जुलै 1913 महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, रोहे योजनेचे जनक तसेच महाराष्ट्राच्या हरित क्रांतीचे जनक वसंतराव नाईक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 18 ऑगस्ट 1979. 1 जुलै 1938 प्रख्यात बासरीवादक पंडित हरिप्रसाद चौरासिया यांचा जन्म. 1 जुलै 1949 केंद्रीय ग्रामीण विकास मंत्री आणि भाजपचे अध्यक्ष उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू यांचा जन्म. 1 जुलै 1961 भारतीय वंशाचे अमेरिकन अंतराळवीर कल्पना चावला यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 1 फेब्रुवारी 2003. 1 जुलै 1966 रामपूर सहस्वान घराण्याचे शास्त्रीय गायक उस्ताद रशीद खान यांचा जन्म. 1 जुलैचे महत्त्वाचे मृत्यू. 1 जुलै 1860 रबरावरील व्हल्कनायझेशन ही प्रक्रिया शोधणारे अमेरिकन संशोधक चार्ल्स गुडइयर यांचे निधन. तर त्यांचा जन्म 29 डिसेंबर 1800. 1 जुलै 1938 प्रख्यात कायदेपंडित विद्वान दादासाहेब खापर्डे यांचे निधन. तर त्यांचा जन्म 27 ऑगस्ट 1854. 1 जुलै 1941 स्वातंत्र्यपूर्व काळातील प्रागतिक पक्षाचे नेते व ज्येष्ठ व श्रेष्ठ वृत्तपत्रकार, पहिल्या गोलमेज परिषदेचे विशेष अतिथी, उत्तर प्रदेशचे शिक्षण मंत्री सर CY Chintamani यांचे निधन. तर त्यांचा जन्म 10 एप्रिल 1880 विजयनगरम, आंध्र प्रदेश येथे झाला. 1 जुलै 1962 अखिल भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष पुरुषोत्तम दास टंडन यांचे निधन.
1 जुलै 1962 भारतरत्न, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे निष्णात डॉक्टर, आधुनिक बंगालचे शिल्पकार, पश्चिम बंगालचे दुसरे मुख्यमंत्री, काँग्रेसचे नेते, कलकत्ता विद्यापीठाचे कुलगुरू, ब्राह्मो समाजाचे सदस्य डॉक्टर बिधानचंद्र रॉय यांचे निधन. तर त्यांचा जन्म 1 जुलै 1882 पटना, बिहार येथे झाला. 1 जुलै 1969 कीर्तनकार मुरलीधर बुवा निजामपूरकर यांचे निधन. 1 जुलै 1989 कवी तसेच शिक्षणतज्ज्ञ प्राचार्य ग. ह. पाटील यांचे निधन. 1 जुलै 1994 दिग्दर्शक, नेपथ्यकार, प्रकाशयोजक राजाभाऊ नातू यांचे निधन. 1 जुलै 1999 M&Mचे संस्थापक फॉरेस्ट मार्स सिनियर यांचे निधन. तर त्यांचा जन्म 21 मार्च 1904. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही YouTube ला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.